नमस्कार, हॅलो, हाय फूड लवर्स. मी architect Teja Parundekar. Cook with Tejaमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी आज करते आहे कोयाड. माझी जी आजी होती ती हे नेहमी पदार्थ करायची आणि तो मी आज कसा करायचा ते आपण बघणार आहोत. त्याआधी माझी तुम्हाला एक अशी विनंती आहे की माझा चॅनल आहे Cook with Teja हा नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मैत्रिणींना तो शेअर करा आणि त्यांना पण सबस्क्राईब करायला सांगा. मी जो आज पदार्थ दाखवणार आहे तो तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्याच्याबद्दल कॉमेंट तर नक्कीच करा. तुमच्या कॉमेंटची मी वाट बघतीये. तर चला सुरू करूयात आपण हा पदार्थ. त्याचं नाव आहे कोयाड. आधी रस काढल्यावर ज्या कोई उरतात त्या घ्यायच्या, त्या पाण्यामध्ये चांगल्या पिळून घ्यायच्या आणि ते जे पाणी येतं त्यापासून आपण करणार आहोत कोयाड. तर आता आपण किचनमध्ये जाऊयात, हात स्वच्छ धुते आणि आपण कोयाड करायला सुरुवात करूयात. तर ना असं हे कोयाड करण्यासाठी पहिल्यांदा मी ज्यावेळेला आंब्याचा रस काढला त्यावेळेला 3 कोई ज्या होत्या त्या खूप अगदी पिळून न घेता तशाच ठेवल्या होत्या आणि त्याच्यामध्ये साधारण एक 3 ते 2-3 वाट्या पाणी घालून मग ते मी काढून ठेवलेलं होतं. आता पहिल्यांदा आपण पॅनमध्ये तेल घेऊयात. तुम्ही तूप घेतलं तरी हरकत नाही, तेल तुम्हाला जे हवं ते एक 2 ते 3 चमचे तेल आहे. त्याच्यात आता आपण मोहरी घालणार आहोत आणि आपण फोडणी करून घेणार आहोत. त्या ज्या कोई आहेत पाण्यात त्या मी चांगल्या पिळून घेतल्या आहेत आणि ते पाणी मी बाजूला ठेवलेलं आहे. ठीक आहे. तर आता या तेलामध्ये आपण एक अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडकली की आपण त्याच्यात पुढचं काही घालणार आहोत. मोहरी पूर्ण फुटणं महत्त्वाचं आहे, ते एकदा फुटून जाऊ देत आणि मग आपण पुढचं भाग करूयात. आता ना ही फोडणी छान फुटलेली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. आता हे गॅस ह्याच गॅसवर मी ठेवते, म्हणजे गॅसची उष्णता आपल्याला बर्नरची उष्णतामध्ये आपण ही फोडणी तयार करून घेऊयात. त्याच्यामध्ये मी 10-15 कडीलिंबाची पानं घालते, 4-5 छान लाल मिरच्या आणि एक अर्धा चमचा मी मेथीदाणा घालते आहे. गॅस अशासाठी बंद ठेवायचा कारण आपली फोडणी छान खमंग व्हायला पाहिजे, ती जळायला नको. आपलं पातेलं तापलं आहे, आपलं तेल तापलेलं आहे आणि गॅसचा बर्नर पण छान तापलेलाच आहे. त्याच्यामुळे आपण ही गॅस बंद करून करतो आहोत आहे ना. हळद घातली तरी ती छान व्यवस्थित तेलात परतली जाईल. आता त्याच्यात हिंग घालते, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि 1 चमचा छान तिखट. आता हे आपण छान हलवून घेऊयात. मस्त दिसतंय की नाही, किती छान रंग आला आहे. आता त्याच्यामध्ये मी त्या कोई आणि पाणी आहे ना ते घालते. पाण्याला पण छान रंग आला, आंबे खूप छान होते आणि या 3 कोई मी त्याच्यामध्ये भिजवून ठेवल्या होत्या पाण्यामध्ये आणि थोड्याशा त्या हाताने मोकळ्या करून घेतल्या होत्या. आता ह्याला आपण उकळी यायला ठेवूयात. परत मी गॅस लावते आहे आणि मग आता आपण त्याच्यात एक एक पदार्थ घालायला सुरुवात करूयात.
थोडंसं पाणी अजून घालून घेते. एक अर्धी पाऊण वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे ना मी एक चमचाभर डाळीचं पीठ घेतलेलं आहे, छोटा चमचा आहे, आणि त्यात थोडंसं पाणी घालून हे आपण जरा एकजीव करून घेऊयात आणि मग ह्या ह्याच्यात आपण ते घालूयात. म्हणजे त्याला ना छान घट्टपणा येतो. खूप घालायचं नाही, नाही तर मग त्या कोईंची किंवा आपण जे करतो आहोत त्याची चव येत नाही. त्यामुळे अगदी त्याला थोडंसं कढीपेक्षाही थोडंसं पातळ होईल इतपत त्याला आपण ते डाळीचं पीठ लावणार आहोत. कढीला लावतो तसंच साधारण लावायचं, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. आता याला छान उकळी येईल, एक 2-3 मिनटात त्याला उकळी येईल, पण त्याच्या आधी आपण त्याच्यात थोडंसं मीठ घालूयात. चवीप्रमाणे आपण त्याच्यात आधी मीठ घालून घेऊयात. अर्धा पाऊण चमचा मीठ घातलेलं आहे. आता याला उकळी यायची वाट बघूयात. आता छान उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता. रंग पण छान आला आहे आणि वास पण सगळीकडे छान घमघमाट आला आहे. आता मी त्याच्यात गूळ घालते आहे. साधारण 2 खडे मी गुळाचे घातलेले आहेत, म्हणजे साधारण 2 चमचे म्हणायला हरकत नाही. आपल्याला जितकं गोड हवं असेल तितकं आपण कमी जास्त गूळ म्हणा किंवा साखर करू शकतो, पण याच्यात गुळामुळे अजून दाटपणा येतो. तर मी गूळ घातलेला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साखर घालू शकता. आहे आता छान उकळी आलेली आहे. बस आता खूप काही त्याच्यात घालायचं नाही. मेथ्यामुळे नंतर लाल मिरची आणि कडीलिंब ह्याच्यामुळे त्याला खूप छान चव येते. आता हा घरचा काळा मसाला मी एक अर्धा चमचा फक्त घातलेला आहे. ओके, आता हे परत एकदा छान खळखळून एक 2-5 मिनिट आपण छान ते उकळून घेऊयात. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यात नारळाचं दूध घालू शकता किंवा खोबरं घालू शकता किंवा नारळ घालू शकता. आता हे आपण गरम गरम सर्व करायला घेऊयात. तयार आहे आपलं कोयाड. त्याच्यावर कोथिंबीर घालू आणि मग असे मी म्हटलं तसं गरम गरम भात, तूप आणि हे कोयाड अगदी नुसतं तुम्ही छान प्यायला वाट्या वाट्या तरी हरकत नाही आहे. ओके, जे मला आवडतं ते तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे हा माझा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. अन्नपूर्णा आणि अन्नदाता सुखी भव.